परंतु रिपब्लिकन सेनेची अशी मागणी आहे की पूर्वीपासून जे डी वाय एस पी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे जो तपास होता तोच तपास ॲट्रॉसिटी ॲक्टचा कायम ठेवावा.
अनुसूचित जाती प्रतिबंधक अत्याचार कायदा संपविण्याचा महाविकास आघाडी सरकारचा प्रयत्न असल्याचा आरोप रिपब्लिकन युवा सेनेचे प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांनी केला. रिपब्लिकन युवा सेनेचे हिंगोली जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. अनुसूचित जाती जमातीचे सुरक्षा कवच असणारा ॲट्रॉसिटी ॲक्टचा तपास स्थानिक पोलीस निरीक्षकांना न देता जिल्ह्यातील सक्षम पोलीस अधिकारी डीवायएसपी यांच्याकडेच कायम ठेवण्यात यावा, या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेच्या वतीने युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांच्या नेतृत्वात हिंगोली जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. अनुसूचित जाती जमाती यांच्यावर होणारे अत्याचार रोखण्यासाठी व त्यांना सुरक्षा कवच देण्यासाठी म्हणून भारतीय संसदेने सन एकोणीसशे एकोणनव्वद रोजी विशेष कायदा पारित करून एस सी एस टी यांना सुरक्षा दिली. यापुढे महाराष्ट्र राज्य सरकारने एकोणीसशे पंच्याण्णव रोजी कलम सातनुसार ॲट्रॉसिटी ॲक्टचा तपास पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकारी यांनी करावा असे सूचित केले होते आणि ते चालू होते. परंतु महाविकास आघाडी सरकारने दहा जानेवारी दोन हजार बावीस रोजी गृह विभागाला पत्र पाठवून सदरील तपास पोलीस उपअधीक्षक यांच्याकडून कमी करून स्थानिक ठाण्यातील पोलीस निरीक्षक किंवा सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्याकडे देण्याचा प्रस्ताव पाठवला आहे. ते अनुसूचित जाती जमातीवरील लोकांवर होणाऱ्या अत्या अत्याचाराला खतपाणी घालणार आहे असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर रिपब्लिकन युवा सेनेचे प्रदेशाध्यक्ष किरण भोंगडे, जिल्हाध्यक्ष शंकर बगाटे, हिंगोली तालुका अध्यक्ष भारत कडधने, कळमनुरी युवा तालुका अध्यक्ष प्रफुल्ल पाईकराव, हिंगोली तालुका उपाध्यक्ष राजू सरतापे, कोथळज सर्कल अध्यक्ष लखन सरतापे, कळमनुरी तालुका प्रवक्ते प्राध्यापक बाळासाहेब पाईकराव, तालुका उपाध्यक्ष गौतम दुधमल, औंढा शहर उपाध्यक्ष विनोद जोगदंड, गौतम सरतापे, अविनाश मुळे व इतरही पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. B M news Marathi, Hingoli.
महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत आज एक निवेदन सादर केलेलं आहे. आणि जे ॲट्रॉसिटी ॲक्टच्या संदर्भामध्ये जे महाराष्ट्र शासनाच्या आणि गृह विभागाने जे परिपत्रक नवीन काढलेलं आहे की ॲट्रॉसिटी ॲक्टचा तपास हा स्थानिक पोलिसाकडे द्यावा, पोलीस निरीक्षक किंवा सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्याकडे द्यावा. परंतु रिपब्लिकन सेनेची अशी मागणी आहे की पूर्वीपासून जे डी वाय एस पी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे जो तपास होता तोच तपास ॲट्रॉसिटी ॲक्टचा कायम ठेवावा.